तर नमस्कार मित्रांनो, तर बघा सोनू आजारी पडते सारखी सारखी, काय कारण आहे माहीत नाही. सारखा उलट्याचा त्रास होतो तिला, जेवण जात नाही. आधी भरपूर म्हणजे वजन वगैरे तिचं मापात होतं सगळं काय, उंची तेवढी कमी होती, नाहीतर वजन वगैरे चांगलं होतं. पण आता हळूहळू तिचं वजनच वाढ नाही झालं आहे. ती जेवत पण नाही आणि खाल्लं तर तिची लगेच उलटी होती. काय समजत नाही काय होतं आहे ती. दवाखान्यात पण गेलो, डॉक्टर म्हणते नाही काय तिला, सगळं काय करून बघितले तरी पण काय पाहिजे असा काय फरक पडलेलाच नाही. नुसतं असं वाटतं दवाखान्याला पैसे घालवतो का काय. काही पण तिला चांगलं करून घाला, ती खात नाही आणि खाल्लं तर लगेच तिची उलटी होते. म्हणजे 4-5 घास खाल्लं की नाही लगेच तिला उलटी होते. एक घास खाल्ला तरी होतं आहे, जास्तीत जास्त 4 घास 5 घास खाते, पण ते काय तिला पच नाही झालं आहे. भरपूर दवाखाने हिंडलो आहे पण नाही तिला काय फरक पडला. काय करू काय समजत नाही आहे. आणि मुलं घरातला आजारी असले ना तर आपल्याला काय सुचत नाही आहे. त्यांचा असं चेहरा बघून हसत खेळत असलं तर छान वाटतं. तरी आम्ही तिला इतका विरघळायचा प्रयत्न करतो आहे, तिला म्हणजे खेळायला नेतो आहे, सगळं काय करतो आहे, पण तिच्या चेहऱ्यावर काय हसू येतच नाही पहिल्यासारखं. तर 1-2 दिवस तर तिनं भरपूर म्हणजे लई त्रास दिलेला आहे. तर इथं आलं होतं पाणी न्यायला, तर विहीर बघा पूर्ण भरली आहे आणि वारं सुटलं त्यामुळे त्यात सगळं गवत पडलं आहे. तर आता ह्यांचं म्हणणं होतं मी आंघोळ इथंच करणार आहे. सोनू मागं लागलेली मला पण यायचं आहे, पण आधीच ती आजारी आहे, तर तिला नाही घेऊन आलो आम्ही इकडं. तर बघा पाणी कंटिन्यू चालूच आहे इथं. पाणी सुटल्यामुळे छान वाटतं. आम्ही तर तिथंच कपडे धुतोया विहिरीतनं काढा. एक तर आमची मोटर जळली त्यामुळं विहिरीतनं काढा आणि परत घेऊन या, त्यामुळं तिथं सोनू बसलेली दारात, ती म्हणत होती ये ना इकडं, ये ना इकडं, पण हे म्हणत होतं तू इथंच थांब. त्यांनाच भीती वाटते कारण विहीर लय खोल आहे. काय माहिती ते मला म्हणतात मला पवाय येत नाही म्हणून, पण ते खोटं बोलत असतं तर माहीत नाही येतं का नाही. तर बघा ह्यांची उडी. <laughs> मी म्हणत होते मला पण यायचं आहे, मला पवाय येत नाही आहे, तर म्हटलं मला शिकवा. तर ह्यांना असलं काय शिकवायचं नसतं मला, घर काम एवढंच बास, जास्त काय नाही. आता तुम्ही म्हणचाल की आंघोळ त्यात पोहणं त्यात, तर तसं काही नाही आहे. विहिरीला उपसा असतो सारखा पाण्याचा, तर चालतं आणि चांगलं पाणी आहे. आणि असं पण जमिनीतनं काय चांगलंच पाणी येतं असं नाही आहे. तर वाईट कमेंट करू नका प्लीज. माझा तर अवतार बघा, सोनू आजार असली का माझी अवस्था अशीच असते. खाण्यावर लक्ष नसतं, घरकामात कुठं लक्ष नसतं. जिवंत मडं म्हणलं ना तरी चालेल. नाही बघा मोटर आमची पूर्ण खाली सोडावं लागतं तळाला, तर आज पूर्ण वरती आली आणि बिघडली पण होती. आता बघू दुष्काळात तेरावा झाला आहे, त्याला नीट करायला कधी मुहूर्त लागतोय काय माहिती. आणि असलं भारीच होतं ना पाणी, हालत पण भारी होतं आणि थंड थंड होतं. मेन महत्त्वाचं ऊन कडक पडलेलं पण पाणी असलं गार होतं की बासच. मग आम्ही पाणी वगैरे भरलं, सगळं पाणी भरलं आम्ही.
आणि सोनूला जेवण वगैरे दिलं. दुसऱ्या दिवशी सोनूला जरा बेटर वाटत होतं. तर बघा ती खेळत होती. असं एक दिवस नीट एक दिवस आजारी असं चाललं आहे, म्हणजे एक दिवस चांगलं एक दिवस वाईट. तो तर असतोच, पण मुलांच्या बाबतीत नको, आपल्या बाबतीत काही जरी झालं तरी चालेल, पण मुलांना काय व्हायला नको. मी तिला तर एका एका मिनटाला हसवत असते, म्हणजे तिला काय दुःख आहे काय आहे माहीत नाही, कशाचं लोड घेते हे पण कळत नाही, जेवत का नाही हे काहीच माहीत नाही. पण तिच्या डोक्यात काय विचार चालले तर मी म्हणजे तिला खेळण्यात व्यस्त करत असते, मोबाईल देते, TV लावून देते, थोडं खेळायला नेते, सगळ्या गोष्टी करते. तर ती म्हणली होती माझी वेणी घाल, तर मी तिची वेणी घातलेली बघा, छान दिसत होती या. आणि तिला लय हौस आहे नटापटा करायची. मी जी करेल ती तिला करायलाच पाहिजे असतं. मी कधी नाही केलं तर तीच मला म्हणत असते अशी वेणी घाल, ही साडी घाल, ती कर, असं ती मला सांगत असते. कशाला तसलं घालते, म्हणजे तिचं म्हणणं असतं गाऊन घालू नको, पण घरी असलं तर घालते मी. नाही साडी काम करायला जास्त काम असतं तर अजिबात साडीचं मी इंटरेस्टच घेत नाही. कधी कमी काम असलं तर साडी घालत असते फक्त. बघा अजून तरी मध्ये मध्ये बोलते. आता खाऊन पिऊन तिला खेळायला पाठवले, म्हणजे घरातली घरातच खेळते ती, बाहेर नाही लावत मी तिला, मापातच लावते. जास्त बाहेर गेलं का नाही मग ती खात नाही. आता बघा 2 दिवस अजिबात बाहेर नाही लावले ना तर जेवती बिवती ती. बाहेर गेली की तिचं फक्त खेळण्यावर लक्ष असतं, बाहेर जेवण्यावर लक्षच नसते तिचं अजिबात. म्हणूनसाठी हे पण आता लावत नाही ते खेळायला, आणि मी पण नाही लावत, कारण निस्तरायला आपल्याला लागतं आहे सगळं. खातोय कसं बस, त्यात दवाखान्याचा खर्च, तेच खाल्लं तर आपल्या अंगी लागेल, पण दवाखान्याला घालून काय उपयोग नाही आहे. जाऊ देत आता, व्यवस्थित आहे, बघू उद्या काय होतंय काय.